पोंगेझरा फार्मर प्रोडूसर कंपनी घोटी येथे विभागीय कृषी सहसंचालक यांनी भेट दिली. दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला विभागीय कृषी सहसंचालक नागपूर उमेश घाडगे यांनी घोटी येथील शेतकरी उत्पादक पोंगेझरा फार्मर प्रोडूसर कंपनी येथे भेट देऊन साठवण गोडाऊन आणि मशीन सेट तसेच कंपनीची पाहणी केली. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक उमेश घाडगे यांनी शेतकरी बांधवांना सांगितले की खरीपमध्ये धान पीक निघाल्यानंतर सरसो, जवस, तीळ या तिन्ही पिकांचे उत्पादन होऊ शकते. तसेच आधुनिक पद्धतीने शेती करण्याबाबत माहिती दिली आणि आधुनिक तंत्रज्ञानाने सरसो, जवस, तीळ या पिकाची लागवड तसेच मार्केटिंग, ग्रेडिंग आणि पॅकिंग तसेच कृषी विभागातील विविध योजनांची सविस्तर माहिती दिली. यावेळी शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक, प्रगतिशील शेतकरी, माजी उपसभापती गोरेगाव सुरेंद्र बबलू बिसेन यांनी विभागीय कृषी सहसंचालक उमेश घाडगे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच जिल्हा कृषी अधिकारी निलेश कानोले, प्रकल्प आत्मा संचालक अजित आडसुडे, तालुका कृषी अधिकारी सुलोचना पाटोडे, उपविभागीय कृषी अधिकारी गोंदिया महेंद्र ठोकरे, अर्थसल्लागार सचिन कुंभारे, पुरवठा मंडळ मूल्य साखळी तज्ज्ञ सुनील कटाडे, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आत्मा गजानन पटले, कृषी पर्यवेक्षक देवेंद्र पारधी, मंडळ कृषी अधिकारी चंद्रशेखर कुरंजेकर यांचे सुद्धा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याप्रसंगी कार्यक्रमाला उमेंद्र ठाकूर, रवी चचाने, सतीश चन्ने, सुरेंद्र टेंभरे, डिलेश राऊत इत्यादीसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रस्तावना पोंगेझरा फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे संचालक सुरेंद्र बबलू बिसेन यांनी आणि संचालन उमेंद्र ठाकूर यांनी केले, तर शेवटी आभार प्रदर्शन सुरेंद्र टेंभरे यांनी मानले.